नमस्कार, मी पायल, SB news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
आशाताई, सौ आशाताई तरडगावकर, सौ उषाताई सांगवीकर लोकनाट्य तमाशा मंडळाचे मॅनेजर श्रीयुत आवी पवार साहेब, तर यांनी यावर्षी 2025ची या सीजनला त्यांचं ऑफिस अतिशय उत्कृष्टपणे जे आहे ते काळज कला पंढरीमध्ये लावलेलं आहे. आणि आमच्या या महाराष्ट्र SB न्यूजतर्फे मॅनेजर साहेब, आपल्याला काय या वर्षाच्या धंद्याबद्दल काय सांगायचं आहे आपल्याला, काय आपल्या शुभे आपले हे आहेत प्रतिक्रिया?
नाही, ह्या वर्षीचा 2025चा सीझन एक बऱ्यापैकी सर्व पार्टीला झालेला आहे. आणि गेल्या वर्षीच्या आचारसंहितेमुळे यंदा जरा थोडासा कार्यक्रमावरती भर पडलेला आहे.
बर बर
गेल्या वर्षी लोकांच्या काही यात्रा जत्रा झाल्या नाही, त्यामुळे लोकांनी यंदा उत्स्फूर्तने भाग घेऊन आणि त्यांच्या लोकात म्हणजे सगळ्यांच्या लक्षात आलेले गावकऱ्यांच्या की आपण यात्रेनिमित्तच एकत्रित येतो, हा एकत्रितपणा असाच वर्षभर टिकावा म्हणून शनी यात्रेचं स्वरूप चांगल्या स्वरूप म्हणजे चांगल्या पद्धतीने भरलं जाते आणि यंदा कार्यक्रमाला आमच्या सुद्धा कार्यक्रमाला चांगला भरपूर प्रतिसाद आहे.
धन्यवाद. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या तमाशाचे जे मॅनेजर आहेत यांनी पारंपरिकता जी आहे ती या तरडगावकराच्या तमाशाने जी जपलेली आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज हे आवी पवार जे आहेत त्यांचा वाढदिवससुद्धा आहे आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने आमचे शिंदे मॅनेजर असतील, लवळे मॅनेजर असतील, त्यांना फुलगुच्छ देऊन त्यांचा ते सत्कार करत आहेत वाढदिवसानिमित्त. शिंदे साहेब यांनी सत्कार करावा.
या तुम्ही बी आता.
धन्यवाद.
धन्यवाद. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
पायल सावंत सोबत विशाल सावंत गोतोंडीकर लोकनाट्य तमाशा मंडळाचे मॅनेजर श्रीयुत धनाजी लवळे हे आपल्या तमाशा मंडळाबद्दल या 2025 साली जो कार्यक्रम चालू केलेला आहे त्यांनी याबद्दल आपण जरा थोडी माहिती द्यावी आमच्या चॅनलला.
नमस्कार. पायल सावंतसोबत विशाल सावंत लोकनाट्य तमाशा मंडळ यांनी ह्या वर्षी अतिशय चांगला सीझन चालू आहे आणि बऱ्यापैकी त्यांचा धंदा आता व्यवस्थित झालेला आहे. इथून पुढेही थोडासा धंदा आहे तो कवर होईल. त्यामुळं ह्या वर्षी खरोखरच तमाशा मंडळाला खरंच सुगीचं दिवस आलेला आहे असं गेल्या वर्षीपेक्षा तर ह्या वर्षी 100% चांगले दिवस तमाशाला आलेले आहेत. चांगल्या दरामध्ये, चांगल्या ह्याच्यामध्ये तारखा संपूर्ण गेलेल्या आहेत.
या वर्षाचा सीजन जो आहे आपला तो किती झाला आहे आणि अजून किती उरलेला आहे आपला कार्यक्रमाचा?
सर्वसाधारण अजून धंद्याचा आम्ही ते काही ही काढलं नाही, पण तरीसुद्धा 20 लाखाच्या वर सध्या तरी झालेला आहे आणि इथून पुढे आणखी काही तारखा राहिलेल्या आहेत, त्या गेल्यानंतर होईल चांगला, म्हणजे सर्वसाधारण 25-26 लाखापर्यंत जाईल असा अंदाज आहे.
धन्यवाद. हे होते आपल्या पायल सावंत तमाशा मंडळाचे धनाजी लवळे, हे मॅनेजर होते. यांनी आपली माहिती दिल्याबद्दल आमच्या चॅनलतर्फे यांचं स्वागत करण्यात येत आहे. धन्यवाद.
नमस्कार. आम्ही माननीय कैलास सावंत गोतंडीकर सोबत अमित शाह पुणेकर लोकनाट्य तमाशा मंडळाच्या बुकिंग ऑफिसमध्ये आहे आणि या तमाशा मंडळाचे चालक कैलासजी सावंत यांच्याबरोबर आपण काही चर्चा करणार आहोत. सावंत साहेब, यावर्षी आपल्याला सीजन जो आहे तमाशाचा 2025 साल, तो आपल्याला समाधानकारक झाला आहे का?
अतिशय समाधानकारक झाला.
आणि आपल्याला मॅनेजरकडून काय सहकार्य मिळालं?
भरपूर मॅनेजर कोण सहकार्य मिळालेलं आहे.
बर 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 आपलं बुकिंग झालं व्यवस्थित?
आपलं पूर्ण बुकिंग झालेलं आहे, पूर्ण महिना आपला फुल झालेला आहे.
आता आणि त्याच्यानंतर जे आहे आपलं आता इथून पुढं काय, आज पौर्णिमा आहे आणि इथून पुढचा जो प्रवास आहे आपला तो अगदी व्यवस्थितपणे आपण पार पाडणार आहात.
व्यवस्थित.
कार्यक्रमाची कुठली गावची तक्रार नाही?
अजिबात तक्रार.
कार्यक्रम प्रत्येक गावामध्ये आपले क्लिअर होतात?
क्लिअर होतं.
व्यवस्थित.
व्यवस्थित.
गावाकडून हवा मिळते?
वा वा मिळते.
हे आहेत आपले शिंदे मॅनेजर, या कंपनीचे हे मॅनेजर आहेत आणि आपले गोतोंडीकर मालक जे आहेत, तमाशा फड मालक, यांनी यांचा आज श्रीफळ आणि फुलगुच्छ देऊन त्यांचा जो आहे तो सत्कार या ठिकाणी केलेला आहे की शिंदे मॅनेजर यांनी अतिशय उत्कृष्टपणे मॅनेजमेंटची त्यांची जी जबाबदारी आहे ते उत्कृष्टपणे पार पाडलेली आहे. त्याच्याबद्दल कलापंढरीच्या वतीनं आणि या तमाशा मंडळाच्या सर्व मॅनेजरच्या वतीनं श्रीयुत कैलासजी गोतंडीकर आणि श्रीयुत शिंदे मॅनेजर यांचं या ठिकाणी कलापंढरीतर्फे हार्दिक हार्दिक असं स्वागत होत आहे. धन्यवाद. नमस्कार, हे आहेत सुनीता राणी बारामतीकर लोकनाट्य तमाशा मंडळाचे मॅनेजर, अगदी दिग्गज मॅनेजर पोपटराव बेंगारे, नाही का? बेंगारे साहेब, काय आपल्या तमाशाबद्दल 2025चा सीजन काय म्हणतो?
या 2025च्या सीझनच्या अगोदर एक या तमाशा मंडळाची थोडीशी पार्श्वभूमी मी सांगतो तुम्हाला की सुनीता, राणी, वनिता या तिघी बहिणी विठाबाई पाथरकर यांच्या सुकन्या आणि यांनी पिढीजात असणारा हा तमाशा, या तमाशाचं नेतृत्व हे गेल्या 20 वर्षापासून यांच्याकडं आलेलं आहे. आणि या तिघी बहिणी स्टेजवर मी इतकं काम करणार की ते अगदी जीवाची पर्वा न करता लोकांचं मनोरंजन आत्तापर्यंत करीत आहात. आणि हा चालू वर्षाचा 25चा सीझन हा व्यवस्थितशीर झालेला आहे. थोडंसं काय होतं की यांना अनेक अडचणीतून मार्ग काढत यांनी या ठिकाणी फार मोठं असं या तमाशाला, तमाशा मंडळाचं नाव केलेलं आहे आणि सुपाऱ्या जवळजवळ 95% पूर्ण होत आलेल्या आहेत, 4-5% राहिलेले आहेत. तर या ठिकाणी या तमाशा मंडळाचं मी स्वतः एक महाराष्ट्र राज्य तमाशा कला पंढरीचा सचिव म्हणून या तमाशाचं मी हार्दिक हार्दिक असं अभिनंदन करतो की त्यांनी फार मोठं योगदान दिलेलं आहे. तर
आणि आपल्याला काय या संस्थेबद्दल काय सांगायचं आहे का?
या आपली संस्था 1999 साली स्थापन झालेली संस्था आहे. महाराष्ट्र राज्य तमाशा कला पंढरी म्हणून ही संस्था आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये एकच तमाशा आहे, म्हणजे एकच संस्था आहे. आणि या संस्थेसाठी फार मोठ्या दिग्गजांनी या ठिकाणी स्वतः तन मन धनानं अनेक प्रयत्नानं सेवा करून ही संस्था उभी केलेली आहे. या संस्थेमध्ये माननीय विरळीकर साहेब असतील, माननीय देवकाते साहेब असतील, माननीय पुरंदावड्याचे श्रीरंगांना मांडवेकर यांचं, तसेच भिशे पाटील यांचं देखील या संस्थेमध्ये फार मोठं असं योगदान आहे. आणि या योगदानाची पूर्तता आज ही तमाशा कला पंढरी करीत आहे. आणि या तमाशा कला पंढरीचं आपण पदसिद्ध सचिव म्हणून आज तागायत या जनतेची सेवा करीत आहोत. धन्यवाद, धन्यवाद.
तर हे होते सुनीता राणी बारामतीकर तमाशा मंडळाचे मॅनेजर पोपटराव बेंगारे. धन्यवाद साहेब.
धन्यवाद.
हे आहेत विशाल कुमार भाडळेकर, तुषार कुमार भाडळेकर लोकनाट्य तमाशा मंडळाचे मॅनेजर श्रीयुत वाघापुरे. वाघापुरे साहेब, तमाशाबद्दल काय सांगायचं आहे आपल्याला?
तमाशाबद्दल सांगायचं एवढंच आहे मला की यावर्षी 25चा सीजन चांगला झाला, पण इथून मागं झालेली हानी या 25च्या सीजननी भरून निघत नाही. आणि त्यातली त्यात तमाशा मंडळाचं कसं आहे, जवान तमाशगीर आहे तिथे आज ना उद्या इथं नाही तिथं 4 वर्ष 10 वर्ष पोट भरतेली, कार्यक्रम करतेली. पण मॅनेजर लोकांनी 60 वर्षाच्या पुढं काय करायचं? 2021ला मानधनाचं कागदपत्र दिले, ते पंचायत समितीत गेलं की त्यांनी सांगायचं पुढं पाठवलं आहे, मंत्रालयात गेलं की त्यांनी सांगायचं आमच्याकडं नाही का झेडपीला जावा, झेडपीला गेलं की त्यांनी सांगायचं अध्यक्ष नाही. असला बोंगळ कारभार काय मानधन आम्हाला आमचा दहावा झाल्यावर मिळणार आहे का? नाहीतर एक तर असं करा, 2 महिन्याचा आम्हाला हे तमाशाचा सीझन करू द्या आणि 10 महिने वॉचमॅन शिपाई म्हणून शासनाची कुठली बी जबाबदारी आमच्याकडे द्या. त्याला आम्ही
वाघापुरे मॅनेजरनी त्यांची जी व्यथा आहे मानधनाबाबतची ती जी मांडलेली आहे त्यांनी, तर सरकारने सुद्धा याकडे लक्ष देऊन या वृद्ध कलावंतासाठी काहीतरी योगदान दिलं पाहिजे. SB news Maharashtra. धन्यवाद वाघापुरे साहेब. महाराष्ट्रातील नंबर 1चा जो तमाशा आहे, नावाजलेला तमाशा मंगलाताई बनसोडे करवडीकर या तमाशा मंडळाचे जे मॅनेजर आहेत, दिग्गज मॅनेजर श्रीयुत तानाजी शेठ, काय सांगाल तमाशाबद्दल? या वर्षाच्या 2025 सालाचा जो सीझन आहे, या सीझनबद्दल काय सांगाल शेठ?
या वर्षीचा चैत्राचा सीझन एक नंबर झाला आणि सगळ्या तमाशांना मागच्या वर्षी जो तोटा झाला होता तो सगळ्यांचा तोटा यावर्षी भरून निघल्यासारखा यावर्षीचा धंदा एक नंबर आहे. कुणालाही बी असं उपाशी राहायची वेळ आली नाही. मागच्या वर्षी जी परिस्थिती होती छोट्या तमाशांची, ती परिस्थिती यावर्षी भरून निघाली.
आपला सीझन किती कुठून चालू होतो आणि कसा बंद होतो?
आमचा सीझन तसा दसऱ्यापासून चालू होतो, तर वैशाख महिना आमचा आत्तापर्यंत वैशाखाच्या एकादशीपर्यंत तारखा गेलेल्या आहेत पूर्ण.
धन्यवाद साहेब, आपण SB news महाराष्ट्राला जी मुलाखत दिली त्याच्याबद्दल चॅनलतर्फे आपले आभार आहेत. धन्यवाद. नमस्कार, SB news Maharashtra तर्फे तमाशा कला पंढरीचं स्वागत आहे आणि हे आहेत राजू काशीद, जे गीतांजली सातारकर लोकनाट्य तमाशा मंडळाचे मॅनेजर. काय सांगाल काशीद साहेब आपण तमाशाबद्दल?
नमस्कार. तमाशाचं बद्दल सांगायचं म्हटलं तर यंदा बऱ्यापैकी सगळ्याचंच बुकिंग चांगल्या प्रमाणात झाले. आता काय कायच्या हाऊसफुल झाल्यात, तारखा विकायला शिल्लक नाही, त्यामुळे यंदाचा सीझन बऱ्यापैकी गेलेला आहे.
आतापर्यंत आपण पाडव्यापासून जे कार्यक्रम जे केलेत ते सगळे आपल्याला समाधानकारक झालेत का?
समाधानकारक झाले.
इथून पुढचं बुकिंग जे आहे आपलं कसं आहे, किती तारखेपर्यंत आपण हे कार्यक्रम शो करणार आहात?
आता इथून पुढं आपण बुद्ध पौर्णिमेपर्यंत कार्यक्रम करणार आहोत. आणि आता बऱ्यापैकी कार्यक्रम चांगल्या पद्धतीत चालले आहेत. बऱ्याच लोकांचं थोडीशी नाराजी असतेच, इकडं तिकडं कलाकार होत्यात या पौर्णिमेच्या पिरियडमध्ये, इकडं तिकडं पळतात, पण ते समाधानकारक आहे सगळे.
धन्यवाद. आपण धंद्याच्या ज्या माध्यमातून समाधानी आहात का?
हा, पूर्ण पूर्ण समाधान.
धन्यवाद. हे होते गीतांजली सातारकर लोकनाट्य तमाशा मंडळाचे मॅनेजर राजू काशीद. धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.
SB news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.